दिलात इथे आल्याबद्दल आपण आमचा मान सन्मान केलात खर तर इथे आल्याबद्दल आणि वर्षानुवर्ष पिढ्यान पिढ्या हा ही परंपरा आपण चालू ठेवल्याबद्दल आपण सर्व संत मंडळींचं आणि हरिभक्त परण मंडळींच तर आभार व्यक्त केलं पाहिजे भुजबळ साहेब मी आपलंही आम्हा सर्वांच्या पनवेलकरांच्या वतीनं आभार व्यक्त करतो कोकणवासियांच्या वतीनं आम्ही आपलं आभार व्यक्त करतो की जे संतश्रेष्ठ परंपरेतून या ठिकाणी पुढे पाजरत आलं तेच माणुसकीचं दर्शन आपण घडवलं आणि आम्हा सर्व या वारकऱ्यांच्या कुटुंबियांना आपण जे सहकार्य करताय परमेश्वरानं त्याच्या शतपटीनं आपल्याला देव अशी परमेश्वराच्या चरणी माऊलींच्या चरणी प्रार्थना व्यक्त करतो विठुरायाच्या दर्शनाची आपल्या सर्वांना आस लागलेली आहे आणि त्या दिशेनं मार्गक्रमण करताना आजचा हा मुक्काम या मुक्कामाला आपली सर्वांची भेट झाली आमच्या सर्व माता भगिनी या ठिकाणी आहेत सर्व आमचे ज्येष्ठ आमचे सर्व मार्गदर्शक सर्व हरिभक्तपरायण मंडळी युवा मंडळी सर्वांना या निमित्तानं मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि आपल्या या वाटचालीनं सर्व पनवेलकरांना सर्व रायगडवासियांना कोकणवासियांना आनंद होतोय विठुरायानं आपल्या सर्वांना आपल्या सगळ्यांच्या परिवाराला आशीर्वाद द्यावेत हीच विठुरायाच्या चरणी प्रार्थना आपण आमचा जो सत्कार केला आम्हा सर्वांच्या वतीनं आपला मनपूर्वक आभार धन्यवाद रामकृष्ण हरी